La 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 la. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं 59 दिवसाच्या आजच्या या नवीन भागात. आज आमच्या स्पिती व्हॅलीचा तिसरा दिवस आणि आज मी आहे Sangla येथे. Sangla हे समुद्रसपाटीपासून साधारण 8900 फुटावर असलेलं हे गाव. ही किन्नौर जिल्ह्याची राजधानी आहे. काल आम्ही जो प्रवास केला तो नारकंडा साधारण 8500 फुटावरती होता. 8500 फुटावरून आम्ही हतू व्हॅलीला गेलो. हतू पीक हे साधारण 11,000 ते 11,500 फुटावरती आहे. तिथून आम्ही पुन्हा खाली रामपूर गावात आलो. हे साधारण 3000 फूट एवढं डाऊन आम्ही केलं. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा तिथून सरानला गेलो. सरान हे साधारण 7000 फुटावरती असलेलं गाव. पुन्हा 3000 फुटावरती येऊन आम्ही आता साधारण 8900 फुटावरती Sangla येथे आलेलो आहोत. कालचं टेम्परेचर हे साधारण 17-18 डिग्री होतं, तर आत्ता टेम्परेचर साधारण 12 डिग्री आहे. रात्री 9 ते 10 डिग्री टेम्परेचर होतं. इथून आमचा पुढचा प्रवास आहे तो आपल्या हिंदुस्थानातलं सर्वात शेवटचं गाव Chitkul आणि सांगलाचा आजूबाजूचा प्रदेश आपल्याला आता पाहायचा आहे. आणि सर्वप्रथम आपण आता जाणार आहोत ते हिंदुस्थानातलं सर्वात शेवटचं गाव Chitkul. चला तर मग माझ्यासोबत या Sangla व्हॅलीची सफर करूया. सांगलामध्ये आमचा स्टे होता तो हॉटेल मधूमध्ये. हे हॉटेल आमच्या पॅकेजमध्ये असल्यामुळे आम्हाला या प्रवासामध्ये कुठेही हॉटेलसाठी वणवण करावी लागणार नव्हती. राहण्याची आणि खाण्याची खूप छान व्यवस्था असलेल्या या हॉटेलमध्ये होती. इथले वातावरणही खूप आल्हाददायक होते. Sangla हे बास्पा नदीच्या तीरावर वसलेले एक प्रमुख शहर समुद्रसपाटीपासून सुमारे 2621 मीटर म्हणजेच 8900 फूट उंचीवर आहे. हे खोरे करचमपासून सुरू होते आणि Chitkul येथे संपते. या भागात जगप्रसिद्ध किन्नौरी सफरचंद आणि चेरीच्या बागा आपल्याला पाहायला मिळतात.
आज कोई खास है क्या? क्या है ये, शादी है या कुछ? अच्छा, फंक्शन है.
आज आमचा प्रवास होता हा या खोऱ्यातील शेवटचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेले Chitkul. Sangla येथून आम्ही चिटकुलला जाण्यासाठी निघालो.
बास्पा नदीच्या किनाऱ्याने आमचा हा प्रवास सुरू होता. वाटेत हिमालयाची बर्फाच्छादित शिखरे मनाला भुरळ पाडत होती, पण या प्रवासासाठी आम्ही येथील उन्हाळा निवडला होता, त्यामुळे आम्हाला बर्फ भेटणार होता, पण तो पुढील प्रवासामध्ये. वाटेत लागणारे रक्षम हे गाव या व्हॅलीमधील सर्वात सुंदर गाव. पर्यटकांची पसंती असलेले हे बसपा नदीच्या किनाऱ्यावरील गाव निसर्गाने मुक्तहस्तपणे उधळण केलेले आहे. इथे एक दिवस राहण्याचा अनुभव खूप छान आहे. Sangla पासून सुमारे 23 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिटकुलला आम्ही पोचलो. Chitkul हे इंडोचीन सीमेवरील बास्पा नदीच्या खोऱ्यावरील शेवटचे आणि सर्वात उंचावर वस्ती असलेले गाव आहे, ज्यामुळे नागरी प्रवेशासाठी त्याला भारताचे शेवटचे गाव असे नाव देण्यात आले आहे. या गावची भटकंती करताना प्रामुख्याने आम्हाला एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे येथील स्थानिक रहिवासी प्रामुख्याने किन्नौरी जमातीचे आहेत, ज्यांची संस्कृती म्हणजे हिंदू आणि तिबेटी बौद्ध धर्माचे एक अद्वितीय मिश्रण आहे, जे गावच्या वास्तुकला आणि परंपरामध्येही दिसून येते. या चिटकुलमधील घरांमध्ये आणि मंदिरांमध्ये आपल्याला एक अद्वितीय पारंपरिक किन्नौरी वास्तुकला पाहायला मिळते. चिटकुलमधून फेरफटका मारत आपण येतो ते या गावातील प्रसिद्ध किन्नौरच्या स्थानिक लोकांची देवी म्हणून मान्यता असलेल्या पुरातन मठीमाता मंदिरामध्ये. हे मंदिर येथील एक प्रमुख आध्यात्मिक स्थळ आहे आणि किन्नौरी स्थापत्यशैलीत बांधलेले आहे. येथे 3 मठी मंदिरे आहेत. सर्वात जुने मंदिर हे इसवी सन पूर्व 5व्या शतकातील आहे. स्थानिक आख्यायिकेनुसार गावातील निवासी देवता मथीदेवी वृंदावनहून येथे आली होती. चिटकुलमध्ये स्थायिक होण्यापूर्वी तिने आणि तिच्या कुटुंबाने मथुरा आणि बद्रीनाथमधून प्रवास केला असे मानले जाते. या Chitkul गावचा इतिहास हा प्राचीन इंडो तिबेटी व्यापार मार्गावर आणि स्थानिक धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. स्थानिक आख्यायिका सांगते की Chitkul हे महाभारतातील पांडवांनी त्यांच्या निर्वासन काळात आश्रय घेतलेल्या शेवटच्या ठिकाणांपैकी एक होते. प्राचीन हिंदुस्थान तिबेट मार्गावरील शेवटचे गाव म्हणजे Chitkul, जो भारताला तिबेटशी जोडणारा ऐतिहासिक व्यापारी मार्ग होता, जो शतकानुशतके लोकर, मीठ आणि बार्ली यासारख्या वस्तूंची देवाणघेवाण करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी एक प्रमुख थांबा होता. परंतु 1962 साली हिंदुस्थान आणि चीन यांचे युद्ध झाले आणि युद्धानंतर ही सीमा बंद झाली.
या Chitkul गावात एक किल्ला आहे. जरी याला किल्ला म्हणून ओळखले जात असले तरी ते प्रत्यक्ष देवस्थान आहे. 3 मजली बुरुजासारखी रचना असलेली ही इमारत सामान्य पहाडी शैलीत बांधली गेलेली आहे. त्याचा पाया स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या दगडापासून बनवलेला आहे, तर वरचे 3 मजले हे लाकडाच्या थरांनी बनवलेले आहेत. Chitkul गावाचा फेरफटका झाला आणि तेथील घरे, जीवनशैली, तेथील मंदिरे आणि किल्ला पाहून आम्ही बाहेर आलो. तेव्हा दुपार झाली होती आणि आम्हाला सडकून भूक लागली होती. मग काय, हिंदुस्थानच्या या आखरी ढाब्यावर आम्ही डाळ भात आणि राजमा भात घेतला. इथे जेवायला हेच मिळते. जेवण झाल्यावर आम्ही निघणार तेव्हा आमच्या ड्रायव्हरने बातमी आणली की आज चिटकुलच्या पुढे 8 किलोमीटरवर जायला भारतीय सैन्याने परवानगी दिली आहे आणि तिथे कोणालाही सहजासहजी जाता येत नाही. आमच्यासाठी हा सुवर्णयोग होता आणि आम्ही लगेच क्षणाचाही विचार न करता सैन्याच्या चेकपोस्टकडे निघालो. चेकपोस्टवरील सोपास्कार पार करून आम्ही अशा एका ठिकाणी आलो जिथे जायला सिव्हिलियन्सना बंदी होती आणि ती जागा निसर्ग आणि शांतता यांचा संगम होता. सैन्याच्या विनंतीवरून सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही याचे लोकेशन देऊ शकत नाही, पण आमच्या नशिबात आजचा हा क्षण आम्हाला खूप आनंद देऊन गेला. आजपर्यंत जिथे कोणालाही प्रवेश नव्हता, आम्ही त्या जागेवरून आपला हा अनटच हिमालय पाहत होतो.
अशी ही आजच्या दिवसाची अनोखी भेट मनात साठवून आम्ही Sangla ला आमच्या हॉटेलवर परत आलो तेव्हा रात्रीचा पूर्णचंद्र आकाशात उगवला होता. सकाळ झाली आणि आम्ही तयार होऊन आजच्या प्रवासाला निघालो. आज आमचा प्रवास होता तो Sangla ते कल्पा, पण जाताना Sangla चे वैभव असलेले बद्रीविशाल मंदिर आणि कामरू किल्ला पाहायचा होता. गाडी पार्क करून आम्ही निघालो. कामरू किल्ल्याकडे जाणारा मार्ग हा ग्रामदैवत बद्री विशालजी यांच्या मंदिरातून जातो, जे मंदिर भगवान विष्णूंना समर्पित एक प्रमुख तीर्थस्थळ आहे. लाकडी कमानीतून आपण मंदिरात प्रवेश करतो तेव्हा या कमानीवर असलेली कलाकुसर आणि हिंदू देवदेवतांच्या मूर्ती आपल्याला नक्कीच आकर्षित करतात. आतमध्ये अनेक मंदिरांचा समूह आपल्याला पाहायला मिळतो, पण त्यात आकर्षण आहे ते बद्री विशाल मंदिर. मंदिरात बुशहर राज्याच्या राजघराण्याची प्रमुख देवता भगवान बद्री विशाल यांची लाकडी मूर्ती आहे. परंपरेनुसार जेव्हा जेव्हा नवीन राजाचा राज्याभिषेक केला जातो तेव्हा त्याला देवतेसमोर राज्याभिषेक करण्यासाठी कामरू येथे यावेच लागते. मंदिरापासून थोड्या अंतरावर कामरू किल्ला आहे. पायऱ्यांचा आणखी एक टप्पा आपल्याला कामरू किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर घेऊन जातो.
किल्ल्यामध्ये कामाक्षी देवीचे मंदिर असल्यामुळे या किल्ल्यात प्रवेश करताना येथील प्रथांचे पालन करावे लागते. स्थानिक देवता आणि चालीरीतींबद्दल आदर म्हणून आतील परिसरात प्रवेश करण्यापूर्वी पर्यटकांना पारंपरिक किन्नोरी टोपी आणि कमरेभोवती पट्टा घालणे आवश्यक आहे. किन्नोरी लाकूड आणि दगडी शैलीत बांधलेला हा किल्ला 15व्या शतकात बांधण्यात आला होता. हा किल्ला जीर्णावस्थेत असून त्यामध्ये आपल्याला प्रवेश करण्याची परवानगी नाही. या किल्ल्याच्या संकुलामध्ये मध्यभागी कामाक्षी देवीचे मंदिर आहे. कामाक्षी देवी ही या किल्ल्याची मुख्य देवता आहे. या मंदिरात असलेली देवीची मूर्ती आसाममधील गुवाहाटी येथील कामाख्या मंदिरातून आणली गेली असे मानले जाते. कामरू गावातील बद्रीविशाल मंदिर आणि कामरू किल्ला पाहून आम्ही आता आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो ते कल्पाच्या दिशेने. आमचा Spiti Valley चा रंजक प्रवास आणि त्यामधील अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मांडत आहे, जेणेकरून आपल्याला या प्रवासाबद्दल माहिती मिळावी. माझा हा प्रवास जर आपल्याला आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू Spiti Valley च्या पुढील भटकंतीला. जय भवानी, जय शिवराय.